Rahaupdatenews.
Chalisgaon तालुक्यातील कुंझर येथे सेवा सहयोग फाउंडेशनचे गुणवंत सोनवणे यांचे मार्गदर्शनाखाली व संकल्पनेतून प्रयास सारलेट संस्था, सेवा सहयोग ग्रामोदय प्रकल्प, भूजल अभियान चाळीसगाव, लोकनायक तात्यासाहेब महेंद्रसिंग राजपूत प्रतिष्ठान संचालित हिरकणी महिला मंडळ चाळीसगाव, जलमित्र परिवार, सहज जलबोध अभियान, भूजल पाणी समिती, कुंझर ग्रामपंचायत व ग्रामस्थ यांच्या सहयोगाने शनिवारी दिनांक अकरा मे रोजी रामबल्ली डोंगरावर सकाळी सहा वाजेपासून नऊ वाजेपर्यंत महाश्रमदान आयोजित केले गेले. यात सेवा सहयोग संस्थेच्या माध्यमातून मागील तीन महिन्यांपासून माथा ते पायथा या पद्धतीने जलसंधारणाची कामे केली जात आहे. त्यामध्ये शेकडो सीसीटी, डीपी सीसीटी, दगड दगडी बांध तयार केले आहेत. आज त्या सीसीटी श्रमदानातून व्यवस्थित केल्या गेल्या. यासाठी गावातून बहुसंख्य बंधू आणि भगिनी उपस्थित होत्या. सदर श्रमदानात चाळीसगावहून लोकनायक तात्यासाहेब महेंद्रसिंग राजपूत प्रतिष्ठान संचालित हिरकणी महिला मंडळाच्या सुचित्राताई राजपूत, ब्राह्मण शेवगे येथील जलमित्र सामाजिक कार्यकर्ते व निसर्ग टेकडी संकल्पक सोमनाथ माळी, भूजल अभियान चाळीसगावचे समन्वयक पंकज राठोड, प्रवीण राठोड, नवनाथ राठोड, तसेच गावातून भूजल टीमचे भागवत बैरागी, प्रल्हाद सोनवणे, बंडू पाटील, समाधान महाजन, महेंद्र पाटील, राहुल ढिवरे, बालू बालाजीराव बालू बाजीराव ढिवरे, अशोक खांडेकर, धर्मा चौधरी, राजेंद्र गढरी, जगन महाजन, अशोक चौधरी, प्रवीण वाघ, आबा मराठे, विनोद मोरे, ग्रामस्थ व महिला उपस्थित होत्या. मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.